डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळव्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, क्रांतीवीर उमाजी नायकांचा, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठ्यांचा, फलटण तालुका सकल मातंग समाजाचा, मातंग समाजाला संधी, मातंग समाजाला संधी, मातंग समाजाचा विचार, मातंग समाजाचा विचार, मातंग समाजाचा विचार, मातंग समाजाला संधी, मातंग समाजाला संधी. सर्वच महापुरुषांच्या विचारांना वंदन करतो. आज कोळकी येथे विश्रामगृहामध्ये फलटण तालुका सकल मातंग समाजाच्या वतीनं आम्ही मोठ्या उत्साहामध्ये, आनंदामध्ये बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीमध्ये प्रामुख्यानं जो मातंग समाज अनेक वर्ष राजकीयदृष्ट्या गाव कुसाबार आहे, वंचित आहे, अशा समाजाला फलटण तालुक्यामध्ये राजेसाहेब असतील, माजी खासदार असतील, पवारसाहेब असतील, या सर्व नेते मंडळींना आगामी काळात होणाऱ्या निवडणुकीसंबंधी मातंग समाजाला प्रतिनिधित्व मिळावं म्हणून आमच्या समाजामध्ये राजकीय पक्षाचं काम करणारी काही मंडळी असतील, कार्यकर्ते असतील, सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते असतील, या सर्वांना आम्ही विश्वासात घेऊन या सर्वांचं एक विचार, एक मत घेऊन आम्ही एकमुखी निर्णय घेतलेला आहे की या फलटण तालुक्यामध्ये जो समाज राजकीयदृष्ट्या फार वंचित आहे, तालुक्यामध्ये बघितलं तर आपण अनेक वर्ष ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत्या त्या निवडणुकीमध्ये प्रतिनिधित्व असेल, अनेक ठिकाणी राजकीय विषय असेल, परंतु समाजाला अपेक्षित असा समाधानकारक अशी कधीही संधी मिळालेली नाही. तरी देखील आम्ही राजेसाहेबांच्या पाठीशी असेल, काय मंडळी आमच्या समाजातली माजी खासदारांच्या पाठीशी असतील, परंतु भविष्य काळात येणाऱ्या निवडणुकीला या समाजाला प्रामुख्यानं संधी मिळावी आणि विचार व्हावा या संबंधी आम्ही सर्व बांधवांचं विचार विनिमय करून हा एकमुखी निर्णय झालेला आहे. आणि त्या संबंधीनं आम्ही उद्याच प्रत्येक फलटण तालुक्यामध्ये गावागावामध्ये बैठका घेणार आहे. आम्ही त्या फलटण तालुका समिती एक सकल समी समाजाची एक समिती तयार केलेली आहे आणि ती समिती आम्ही फलटण तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन आमची जी भूमिका आहे, आमचा जो विषय आहे, आमच्या बांधवांना आम्ही पटवून देणार आहे. आणि त्याच पद्धतीने आम्ही लवकरात लवकर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर असतील, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर असतील, श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर असतील, माजी खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर असतील, पवारसाहेब असतील, या सर्वांना देखील आम्ही समक्ष भेटून आम्ही पत्रव्यवहार मा मागणी करून या उमेदवारीची पत्रव्यवहार मा मार्फत मागणी करून आम्ही त्यांनाही विनंती करणार आहे की जेणेकरून फलटण शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये आमच्या समाजाची तर मागणी आहेच, आम्हाला उमेदवारी मिळावी, संधी मिळावी, परंतु अनेक समाज घटकांचं म्हणणं आहे की मातंग समाजाला संधी मिळावी, कारण मातंग समाज हा तत्वाने निष्ठेनं राहणारा समाज आहे. त्याच्यामुळं आम्ही आम्हाला जर संधी मिळाली तर निश्चितपणानं त्या उमेदवारीच्या मार्फत आमचा समाज या नेत्याचं आणि पक्षाची निष्ठा आणि तालुक्याचा विकास, तालुक्याची प्रगती हे ध्येय मनाशी बाळगूनच त्या उमेदवारी <clears throat> स्वीकारेल किंवा तो आपला जो विश्वास देणार आहे तो विश्वास सार्थक ठरवेल. आणि त्याच पद्धतीनं आम्ही आता जो आमची कमिटी तयार झालेली आहे त्या कमिटीचा सर्वांचा नावाची घोषणा आम्ही केलेली आहे, नावामध्ये एकमत झालेले आहे, तर ती कमिटी निश्चितच उद्यापासून या गाव पातळीच्या दौऱ्यावर जाईल आणि आमची भूमिका स्पष्ट करू आणि होणारा जो काय उद्याचा विषय आहे तोही आम्ही निश्चित करू. एवढं बोलतो आणि माझं दोन शब्द थांबवतो आणि या मागणीचा निश्चितच राजेसाहेबांना, माजी खासदारांना, पवारसाहेबांना पुन्हा एकदा सांगतो की विनंती करतो या मागणीचा आमचा विचार करावा. एवढं बोलतो आणि माझं दोन शब्द थांबवतो. जय लहूजी, जय भीम.